काय काय घेतलंय सगळ्याला सांगायचं, सगळ्यासाठी ना.
हो.
हा, असं राहून करा ना तुम्ही मोठे पुढं. हा, हा. जीवामृत तयार करायला काय काय लागतंय? 2 किलो गूळ, 2 किलो बेसन पीठ, 2 किलो माती वडाच्या झाडाखाली, हा, पुन्हा 10 किलो शेण, 10 लिटर गोमूत्र.
बेसन पीठ.
किलो मध्ये घेऊ नका, लिटर मध्ये घ्या. हा, नाही नाही, 2 किलो, 2 किलो गूळ. हा, गूळ कोणता बी घ्या, काळा वगैरे काय.
काळी माती, काळी माती.
हा, हा, ही वडा. थांबा थांबा, एक मिनिट, तुम्हाला सांगतो. जीवामृत तयार करण्यासाठी 200 लिटरचा बॅरल घ्यायचा. 200 लिटरचा बॅरल घेतला तर 160 लिटर पाणी टाकायचं बॅरलमध्ये आणि 2 किलो गूळ घ्यायचा, 2 किलो डाळीचं पीठ घ्यायचं, कोणतं बेसन पीठ घ्या, 2 किलो तुम्हाला वडाच्या झाडाखाली माती घ्या, 10 किलो शेण घ्या आणि 10 लिटर गोमूत्र घ्या. हां, आता काय करायचं, हे सगळं घेतल्याच्या नंतर गूळ, बेसन पीठ, माती आणि शेण पाण्यात मिक्स करायचं चांगलं. शेण एकदम सडा केल्यावानी करून घ्यायचं सगळं. आता ते पाणी थोडंसं कमी करावं लागेल आणखी. हां, माती पण सगळी विरघळून घ्यायची, बेसन पीठ विरघळून घ्यायचं आणि गूळ पण विरघळून घ्यायचं. आणि हे विरघळल्याच्या नंतर हे सगळं त्या बॅरलमध्ये टाकायचं. बॅरलमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, ते 10-15 मिनिटाला ढवळायचं एक साईड असं. ढवळल्याच्या नंतर हवा बंद करायचं. हवा बंद केल्याच्या नंतर 3 दिवस त्याला 2 ते 3 टाईम रोज ढवळायचं आणि हवा बंद करायचं. चौथ्या दिवशी उन्हाळ्यामध्ये चौथ्या दिवशी शेतामध्ये टाकायचं. एक एकरचा डोस तयार होतो. आणि थंडीच्या दिवशी हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये 6 दिवस हवा बंद करायचं आणि रोज 2 ते 3 टाईम ढवळायचं. आणि ढवळ्याच्या नंतर 7व्या दिवशी ते एक एकरचा डोस तयार होतो. 7व्या दिवशी ते शेतात वापरायचं. जर ते तो ढवळलं नाही तर त्याचा स्फोट होतो, त्याच्यात ओझोन गॅस तयार होतो. म्हणून त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ते तुम्हाला युरियापेक्षा चांगलं पॉवरफुल जीवामृत तयार होतं घरची घरी. ओके, या चल.
पाणी किती कमी करू?
हां, पाणी थोडा टिपक सर्जेराव.
पाणी किती कमी? काका, सगळीच माती म्हणजे हलवायचं.
नाही नाही,
पीठ टाका आणि एक जण हलवा त्याला, गोळ्या होईना.
गोळ्या झाल्या नाही पाहिजे.
एक जण पीठ टाकायचं, एक जण हलवायचं.
हा हा हा. ए सर्जेराव, इकडे ये ना. थोडं शूटिंग करून घे. नुकतीचं पीठ आहे.
भरून असंच.
हा, बघ, खाली ठेवा. हा, ठीक. आता हे मध्ये टाका, मध्ये बकेट मध्ये ठेवा, वरून टाकू नका. अंगावर जाईन, अंगावर जाईन.
मध्ये ठेवू. पहिलं डाळीचं पीठ.
तुम्ही सर का?
हा, थांबा थांबा, गडबड करू नका टाकायची.
तयार व्हायला
ते व्हिडिओ मध्ये दिसू दे. काटे घ्या की मोठी.
आहे का घेतलेली काठी आहे सगळी.
बघा, व्हिडिओ चालू करायचा.
थांबा थांबा, सांडाल ते.
हो जरा.
हा.
थांबा, या खाली ठेवा आता ते.
खाली बुडवशील मध्ये.
या असं. हा, थांबा आता.
साईड लावून थोडं सगळ्याला बघू हम्म.
गुळाचं पाणी टाकून घ्या. हा. हे आधी काय टाकलं आपण?
थांब, आज साईडला.
बेसन पीठ टाकलं. हा, अंगावर पडत होतं.
एक नंबर गुळाचं पाणी. घट राहिलं गुळाचं.
हा, धरा ना. चला, हे झालं. आता काय घेता? माती घ्या.
हो, हेल्प बुडत सगळं गेली बुडवलं.
हा, थोडं जाणार ते. हा, थोडं ढवळून टाका नंतर. हा हा, तसं टाकू नका ते खाली अंगावर येईल हळूहळू. एकदम ढवळून टाका आता. हो, इकडे. हा, इकडे ठेवा. ठेवा. आता ते बकेटमध्ये घाला. बकेटमध्ये घाला.
मध्येच मावट काय आहे?
मग मध्ये घाला, मध्ये. हा,
हळूहळू.
अशी टाका. थांबा थांबा.
थांबा की.
गोमूत्र ह्यात टाका.
याच्यात टाका आता डब्यात, बादलीमध्ये
ह्याच्यात टाका गोमूत्र.
उडते अंगावर बरोबर आहे ते.
टाका.
काय सांगा ते बघा.
आडवा झाला की डबा आडवा आहे.
काय होतं जाऊ थोडंसं. बस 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 बस.
10 लिटर.
हम्म.
हा, 10 लिटर हे होतं का? हे भरून ठेवलेलं आहे.
हम्म. गिर घ्यायचं सगळं, जायचं आपल्या तिकडे आता. चला.
पाणी टाकायचं थोडं.
ए सर्जीराव, काठी घे.
पाणी सोडायचं.
मामा काठी आणा.
गोमूत्र 10 लिटर बस झाली
हम्म? ह्याच्यावरले गोंद पाटण ते आणा.
सर. जास्त झालं तर गोमूत्राचं काय धोका नाही? जास्त गोमूत्र टाकलं तर रिझल्ट
नाही रे का, हे जास्त असते जळण ना तुमचं झाड. मग गोमूत्र डेंजर असते, जमिनीत आग करते डायरेक्ट.
हा वाढणार आहे.
हा, डायरेक्ट गोमूत्र कधी हे करायचं नाही.
गोमूत्र जास्त टाकलं त्या जागी भुसभुशीत जमीन होती.
हां,
नाही ना करपत
पाणी जास्त मारते.
हे बघा, हे असं ढवळायचं याला.
नाही नाही.
आहे की
हम्म?
घरी गेल्यावर करायचं आणि मग ढवळायचं.
थेंब नाही वर, थेंब नाही आला पाहिजे.
खाली खाली खाली.
हा, खाली खाली.
बुड दिसलं पाहिजे टाकीचं.
बुडाला दाबून.
हा,
आता दिसती.
बुड दिसते का?
अंगावर ये, अंगावर ये. थेंब नाही आला पाहिजे वर.
वाढवा स्पीड.
आहे ना का?
बस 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 बस, एवढी एवढी
स्पीड वाढायची गरज नाही ह्याला.
नाही नाही, ते वर येते आता पाणी.
एवढी स्पीड, जास्त नका.
जास्त हल्लं गॅस तयार होईल.
हा, पोट होऊ
आलू घ्या ना गॅस.
10-15 मिनिट ढवळायचे ते.
3 वेळेस ना.
हा, खाली ते हे पडलेलं आहे ना.
गुळ
गुळ.
दिवसातून दोन दोन तीन वेळा.
ते नाही ते वरण
त्याचं मापत राहतं.
बघू ना जाऊ काय 2-3 दिवस कसं होईल. अजून अजून.
तुम्ही गाडी कलवा आधी.
नाही.
आपल्या इथं पाला जास्त, पाला जास्त टाकला होता जास्त
आता एक एकरचा डोस झाला ना सर?
नाही, ती ही गेलता पण दश करून गेलता.
पास आहे.
चला या, फोटो काढून घेऊ असा सगळं ते हे पाहते.